करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभा निवडणूक आता केवळ पंधरा ते वीस दिवसावर येऊन ठेपली आहे. आरोप प्रत्यारोपामुळे राजकीय वातावरण तापू लागले आहे. kolhapur लोकसभा मतदारसंघात छत्रपती शाहू महाराज विरुद्ध खासदार संजय मंडलिक यांच्यात लढत होत आहे. ही लढत चुरशीची होणार यात शंकाच नाही. प्रचारादरम्यान काँग्रेस नेते आमदार सतेज पाटलांनी विरोधकांना चांगलाच दम भरलाय. ते म्हणाले, इथे पंचवीस वर्ष कसलेला पैलवान आहे, त्यामुळे कोणाला कधी चितपट करायचे हे मला चांगलंच माहिती आहे. माझ्या नादाला लागू नका, असा सज्जड दम त्यांनी दिलाय. आमदार सतेज पाटील यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांची प्रचार यंत्रणा स्वतःच्या ताब्यात घेतली आहे. महाराजांना निवडून आणण्यासाठी व्यूहरचना रचली आहे. अलीकडे विरोधी उमेदवार खासदार संजय मंडलिक व त्यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी शाहू महाराज व कोल्हापूरच्या गादीबाबत अपशब्द वापरल्याने आमदार सतेज पाटील आक्रमक झालेत. विरोधकांना माझ्या नादाला लागू नका असा दम भरलाय. तुम्ही ज्यांच्यासाठी काम करता ते निवडणुकीनंतर तुमचा फोनही उचलणार नाहीत, पण काही अडचण आली तर रात्री बारा वाजता मी काठी घेऊन उभा आहे, असा शाब्दिक टोला आमदार सतेज पाटील यांनी बोलताना मारला. News Marathi चोवीस kolhapur.